अक्षय तृतीया असो किंवा मग गौरी गणपती असो किंवा मग लग्नाची शिदोरी असो, आपल्या महाराष्ट्रामध्ये रवा गुळाची सांजोरी आवर्जून बनवली जाते. तर आज आपण खूपच सोप्या पद्धतीने इन्स्टंट अशी रवा गुळाची सांजोरी बनवणार आहोत. भरपूर सारण भरूनही तेलात न विरघळणारी तसेच भरपूर खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी ही संपेपर्यंत खुसखुशीत राहणारी सांजोरी बनवायला सुरुवात करूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि व्हिडिओ थोडाही आवडला किंवा रेसिपी थोडीही आवडली तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक चमचाभर साजूक तूप घालायचं आहे. लक्षात ठेवा, इथे तुपाचाच वापर करायचा, यामुळे आपल्या सांजोरीला येते खूपच खमंग आणि टेस्टी चव. तर इथे एक वाटी भरून मी बारीक सांजा म्हणजेच बारीक 0 नंबरचा रवा घेतलेला आहे. तर रव्याला सांजा असं ग्रामीण भागामध्ये म्हटलं जातं. बारीक रवा नसेल तर 1 नंबरचा रवा वापरला तरी चालणार आहे. वाटीचा आकार आपल्या इच्छेनुसार छोटा किंवा मोठा ठरवायचा आहे आणि त्याचप्रमाणे आपण पुढचेही माप घेणार आहोत. तर हा रवा आपल्याला मंद गॅसवर थोडासा रंग बदलेपर्यंत म्हणजे गुलाबी रंगावर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम इथे कमीच असावी. एका शेगडीवर मी सांजा भाजत आहे तर दुसऱ्या शेगडीवर आपल्याला गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे. तर दुसऱ्या शेगडीवर मी पाणी गरम करायला ठेवणार आहे. एक छोटंसं पातेलं ठेवलेलं आहे आणि ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीने मी पाऊण वाटी इतकं पाणी घातलेलं आहे. पाणी घालून झाल्यानंतर आपल्याला सारख्याच वाटीने पाऊण वाटी गूळ घालायचा आहे. तर गोडाचं प्रमाण कमी किंवा अधिक होऊ शकतं. अर्धी वाटी ते पाऊण वाटी इतका गूळ आपल्याला वापरायचा आहे. गूळ मी थोडासा फोडून घेतलेला आहे. तर रवा भाजता भाजताच आपल्याला इकडे गूळ वितळवून घ्यायचा आहे, म्हणजेच एका वेळी आपली दोन कामं होतील आणि थोडी वेळेचीही बचत होईल. आपल्याला पाक करायचा नाही आहे, आपल्याला फक्त गूळ पाण्यामध्ये वितळवून घ्यायचा आहे. आणि इकडे आपला ऑलमोस्ट रवाही छान भाजत आलेला आहे आणि एकीकडे आपला गूळही वितळत आहे. रवा छान भाजून झालेला आहे. गॅस बंद करायचा. कढई गरम असते तर या कढईतला रवा काढून न घेता त्यामध्येच एकदा थंड होईपर्यंत थोडासा हलवून घ्यायचा, म्हणजे अजून रवा छान भाजला जातो. इथे गूळही वितळून झालेला आहे. आता हे दोन्ही साहित्य म्हणजे गुळाचं पाणी आणि रवा आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. इथे पूर्णपणे दोन्ही साहित्य थंड झालेलं आहे. एका वाडग्यामध्ये मी सांजा काढून घेतलेला आहे आणि गुळाचं पातेलं पाहू शकता, तेही पूर्णपणे थंड झालेलं आहे, मी हाताने पकडू शकते. आता एका गाळणीने आपल्याला हे गुळाचं पाणी सांज्यामध्ये घालायचं आहे. गाळून घ्यायचं म्हणजे यामध्ये थोडासा काही कचरा असेल तर तो निघून जाईल. तर इथे पाहू शकता मी गाळून घेतलेला आहे. आता ह्या सगळा सांजा गुळाच्या पाकामध्ये किंवा पाण्यामध्ये आपल्याला मिक्स करायचा आहे. यामधल्या सगळ्या गाठी फोडून घ्यायच्या आणि छान मिक्स करायचा आणि आपल्याला हा सांजा रात्रभरासाठी मुरवत ठेवायचा.
आपण ही सांजोरी पारंपरिक पद्धतीने बनवत आहोत. आपल्याला दुसऱ्या दिवशी जर सांजोरी करायची असेल तर रात्रभरासाठी मुरवत ठेवायचं आणि अगदी खूपच घाई असेल तर फक्त 6 ते 7 तास पुरेसे होतात. तर आपण रात्रभरासाठी ठेवत असो, गोडाचा पदार्थ आहे, मुंग्या वगैरे लागू नयेत म्हणून मी एक ताट ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये पाणी ठेवलेलं होतं. आता सकाळी मी उघडून पाहिलेलं आहे, सांजा या पाण्यामध्ये, गुळाच्या पाण्यामध्ये मस्त छान मुरलेला आहे, मऊसूद झालेला आहे. आता या सांजामध्ये आपल्याला आणखीन काही फ्लेवर्स ॲड करायचे आहेत, यामुळे आपली सांजोरी खूपच टेस्टी लागणार आहे. तर इथे मी सुक्या खोबऱ्याचा किस म्हणजे चुरा घालत आहे. या ठिकाणी तुम्ही डेसिकेटेड कोकोनटही वापरू शकता किंवा मग घरात सुकं खोबरं असेल तर ते सुद्धा तुम्ही किसून थोडंसं भाजून मिक्सरला फिरवून यामध्ये घालायचं. यानंतर मी इलायचीची पावडर घालत आहे. ताजी ताजी इलायची कुटून घेऊन यामध्ये घातलेली आहे. गुळाचा पदार्थ आहे, चिमूटभर मीठ घालावं म्हणजेच या पदार्थाला अतिशय रुचकर अशी चव येते. यानंतर आपण यामध्ये थोडंसं जायफळ खिसून घालणार आहोत. जायफळ नसेल तरी काही हरकत नाही, पण माझ्याकडे उपलब्ध आहे म्हणून मी यामध्ये थोडंसं जायफळ घालते. यामुळे सुद्धा खूपच छान चव येते. तर अगदी थोडंसं खिसायचं आहे. आता यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला या सांजामध्ये मिक्स करायचं आहे. सांजामध्ये सगळं साहित्य छान मिक्स झालेलं आहे. आता हे बाजूला ठेवूया. यानंतर आपल्याला पारीसाठी पीठ मळायचं आहे. तर त्यासाठी मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे सारख्याच वाटीने आणि अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे. तर फक्त गव्हाचं किंवा फक्त मैद्यापासून तुम्ही बनवू शकता. तर इथे दोन्ही पीठं मी अर्धी अर्धी घेतलेली आहेत आणि चवीपुरतं मीठ घालून हे सगळं छान मिक्स करायचं आहे. आता या पिठामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून घट्ट असा याचा गोळा करून घ्यायचा आहे किंवा कणिक मळून घ्यायची आहे. आपण पुरीला जशी कणिक मळतो ना, अगदी त्याचप्रमाणे याची कणिक सैल मळायची नाही, तर थोडीशी घट्टच ठेवायची. पाण्याचा अंदाज घेत घेत दाटसर असं पीठ छान दाबून दाबून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. कणिक आपली छान मळून झालेली आहे किंवा भिजवून झालेली आहे. आता फक्त 5 मिनिटांसाठी आपण याला रेस्ट करायला ठेवूया. आता 5 मिनिटांनंतर आपली कणिक छान मुरलेली आहे. आता आपण याच्या sanjorya करायला घेऊया. एका ताटामध्ये थोडंसं कोरडं पीठ काढून घेतलेलं आहे आणि मळलेल्या कणकेपैकी थोडासा पुरीपेक्षा थोडासा मोठा आपल्याला इथे उंडा काढून घ्यायचा आहे. कोरड्या पिठामध्ये घोळून आपल्याला याची एक पारी लाटून घ्यायची आहे किंवा मग आपण मोदक जसा करतो त्याप्रमाणे याची वाटी करून घ्यायची आहे. जर वाटी करायला शक्य नसेल तर डायरेक्ट पुरी इतकं लाटून घेतलं तरी चालणार आहे. आता या बनवलेल्या वाटीमध्ये थोडंसं कोरडं पीठ लावायचं, म्हणजे सांजा थोडासा ओला असेल तर पुरीला चिकटत नाही. आता या वाटीमध्ये जसं आपण मोदकांसाठी सारण भरतो किंवा पुरणपोळीला जसं सारण भरतो मावेल तितकं या वाटीमध्ये भरायचं आहे आणि वरून थोडंसं कोरडं पीठ लावायचं, कारण मला सांजा थोडासा ओला वाटत आहे, यामुळे मी यावरून थोडंसं कोरडं पीठ लावत आहे. तर लक्षात ठेवा, ही एक खास टिप आहे की जर तुम्हाला सांजा ओला वाटला आणि भरताना तो फाटू नये किंवा सांजोरीतून बाहेर येऊ नये यासाठी थोडंसं तुम्ही कोरडं पीठ वरून नक्की लावा. यानंतर आपल्याला ही वाटी बंद करायची आहे. छान याचं टोक दाबून घ्यायचं, म्हणजे सांजोरी फुटू नये किंवा मग तेलामध्ये विरघळू नये यासाठी आपल्याला हे छान चिकटवून घ्यायचं. थोडंसं कोरड्या पिठामध्ये आपल्याला घोळून घ्यायचं किंवा मग पोळपाटावर थोडंसं कोरडं पीठ टाकायचं आणि हाताने इथे पाहू शकता मला लाटायची सुद्धा गरज नाही आहे, हातानेच थोडंसं दाबून घ्यायचं. याला जास्त पातळ किंवा मग पसरवायचं नसतं. ही sanjorya थोड्याशा जाडसरच असतात, सारण बाहेर येऊ नये यासाठी याला असं थापून बनवलं जातं किंवा मग याला थोडंसं लाटलं तरी चालणार आहे. थोडंसं सुंदर दिसावं, आकर्षित दिसावं यासाठी वरून थोडंसं लाटणं फिरवत आहे. अगदीच दाबून दाबून न करता हलक्या नाजूक हाताने आपल्याला लाटणं फिरवून घ्यायचं आहे. नुसतं हाताने थापलं तरी जमणार आहे. एक्स्ट्राचं पीठ काढून घ्यायचं आणि लक्षात ठेवा, एकदमच sanjorya बनवून ठेवायच्या नाहीत, कडक होऊ शकतात. यासाठी 2-2 3-3 sanjorya बनवायच्या आणि तळायला घ्यायच्या. तर इथे मी 2 sanjorya तुम्हाला करून दाखवत आहे. सांजोरी बनवायची पहिली पद्धत पाहिली, आता मी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवत आहे. पुरीपेक्षा थोडासा मोठा उंडा मी इथे लाटून घेत आहे. म्हणजे चपातीला जेवढी कणिक लागते ना तेवढी आपल्याला इथे कणिक घ्यायची आहे आणि एक मोठी चपाती लाटून घ्यायची. घरामध्ये शार्प असं डब्याचा टिफिन बॉक्स असतो किंवा झाकण असतं, तो घ्यायचा आणि याच्या आपल्याला 2 सारख्या समान आकाराच्या पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. एक्स्ट्राचं जे पीठ निघालेलं आहे किंवा कणिक निघालेली आहे ती पुन्हा वाडग्यामध्ये झाकून ठेवायची. आता ह्या 2 आपल्याला पुऱ्या भेटलेल्या आहेत किंवा आपण या 2 पुऱ्या बनवलेल्या आहेत. तर यामध्ये काय करायचं, सांजा थोडासा पसरवून घ्यायचा. इथे मावेल इतका सांजा घ्यायचा आणि ह्या पहिल्या पुरीवर थोडासा पसरवून घ्यायचा. वरून काय करायचं, थोडंसं कोरडं पीठ लावायचं, कारण सांजा ओला असल्याकारणानं पुरी फाटू शकते किंवा तेलात विरघळू शकते. यासाठी थोडंसं कोरडं पीठही लावत आहे आणि पहिल्या पुरीवर सगळीकडनं समान असं थोडंसं दाबून पसरवत आहे. आता ही दुसरी जी पुरी आहे ना, यावर उलटी करायची आहे किंवा मग यावर चिकटवून घ्यायची आहे. फाटू नये किंवा मग सांजा बाहेर येऊ नये यासाठी याला छान दाबून घ्यायचं. जर कणिक कोरडी वाटली किंवा ती पुरी कोरडी वाटली तर थोडासा पाण्याचा किंवा दुधाचा हात लावून सुद्धा तुम्ही दाबून घेऊ शकता. आता करंजी करण्यासाठी आपल्याकडे जी फिरकी असते ना, त्या फिरकीने तुम्ही ही सांजोरी बनवू शकता किंवा मग फोर्क असतो, काटे चमचा असतो, याने आपल्याला छान डिझाईन करून घ्यायची. आता जो एक्स्ट्राचा भाग दिसतो ना चिकटवल्यानंतर जो बाहेर राहिलेला, फोर्कच्या मदतीने याला सुंदर छान डिझाईन करून घेऊ शकता किंवा मग डायरेक्ट यावर फिरकीने असा गोल आकार दिला तरीही छान चालणार आहे, छान डिझाईन येते. तर इथे पाहू शकता फोर्कने अशी एक मस्त याची डिझाईन तयार झालेली आहे आणि अशा प्रकारे सुद्धा तुम्ही sanjorya करू शकता, एकतर फिरकीच्या मदतीने किंवा मग डायरेक्ट पुरीसारखी. आता तेल मी आधीच गरम करायला ठेवलं होतं, तर मध्यम ते मोठ्या आचेवर या sanjorya मी तळून घेणार आहे. सांजोरी घातल्यानंतर यावर थोडंसं तेल उडवत राहायचं, म्हणजे काय होतं, सांजोरी छान टम्म फुगते आणि छान क्रिस्पी खुसखुशीत होते. इथे पाहू शकता आपली सांजोरी छान सोनेरी रंगावर तळून झालेली आहे.
आणि सारख्याच पद्धतीने आपण इथे sanjorya तळून घेणार आहोत. पुरी घालायची किंवा सांजोरी घालायची, त्यावर तेल उडवत राहायचं, यामुळे छान टम्म फुगते. इथे पाहू शकता मस्त आपली ही दुसरीही सांजोरी मस्त छान टम्म फुगलेली आहे, मस्त सोनेरी रंगावर तळून झालेली आहे आणि विशेष म्हणजे तेलामध्ये अजिबात एकही सांजोरी फुटलेली नाहीये किंवा विरघळलेली नाहीये. अगदी संपेपर्यंत खुसखुशीत राहतात या sanjorya. तर एकदा माझ्या पद्धतीनं नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा.